हाय, हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता आमची यात्रा जवळ आलेली आहे, त्याच्यामुळं आता मी सुरू करणार आहे घरातील साफसफाई. मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आता आमची यात्रा आलेली आहे आणि मला घरातली साफसफाई करायची. तर आज वार आहे शुक्रवार, तर मसाले वगैरे सगळे झालेले आहेत. तर बऱ्यापैकी मी कुरिअर करून ठेवले, म्हणजे जे आज कुरिअर करायचे आहेत मला. काल बापूंजवळ मसाला दिला होता, एक पुण्याची ऑर्डर होती ते, आणि जे काही कुरिअर द्यायचे ते आज द्यायचे. तिथं हे कुरिअर पॅकिंग करून ठेवलेले आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल की पूनमताई खोटं वगैरे बोलते का, तर तुमची पूनमताई कधीच खोटं बोलत नाही. हा बॉक्स खूप मोठा आहे, तो उचलतच नाही आहे. तर हे बघा, असे ॲड्रेस वगैरे आहेत. इथं 7, 8, 10 कुरिअर आहेत, ते आज करायच्यात. काल पोस्ट ऑफिस बंद होतं, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम झाला. आणि मी म्हटलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये यात्रा आलेली आहे आमची, त्याच्यामुळं मला साफसफाई करायची घरातली. मसाले वगैरे सगळे झालेले आहेत, ज्याच्या त्याच्या ऑर्डर आज द्यायच्या आहेत. आणि म्हटलं आज शुक्रवार आहे तर ही रॅक काढून घ्यावी. मंगळवार बुधवार यात्रा आहे. आणि आमची चिवता इकडं आता उठलेले आहे, चहा बिस्किट खाल्ली, अजून आंघोळ वगैरे करायची, तिला शाळेत जायचं. ओम शाळेला गेला सकाळी सकाळी. आता ही पहिल्यांदा भांडी सगळी खाली काढून घेते आणि वस्त्रीलाच घासते, कारण घरामध्ये पसारा नको. मग किचन वगैरे चांगलं झटकून वगैरे घेते झाडून व्यवस्थित. आणि मग उद्या आहे शनिवार, तो उद्या रगा आणि गोधड्या आणि घरातली पलीकडच्या रूममधली साफसफाई. काय होतं, आपल्या रूम आहेत छोट्या आणि सगळा राडा याच्यातच, त्याच्यात प्लस आपल्या बिझनेसचं, व्यवसायाचं, सगळ्या गोष्टी अशा करावं लागतं. दाजी आणि बाप्पू गेलेले आहेत यात्रेसाठी बकरा आणायला. की आता तुम्ही म्हणता म्हणजे मनावरती घेऊ नका, कारण आमची तर पीरसाहेबाची यात्रा खूप मोठी असते आणि आम्ही प्रत्येक वर्षी करतो बकरं. तर ज्याची त्याची श्रद्धा असते, काय असेल ते असेल, पण चला आपण त्याच्या परिसरामध्ये राहतो, त्याच्या आवारामध्ये राहतो, तर देवासाठी थोडंफार देवाच्या नावाने माणसं खातात, पण एक अंधश्रद्धा म्हणा, श्रद्धा म्हणा आहे. तर दाजी आणि बाप्पू गेलेले आहेत तिकडं बाजारला. आणि मी म्हटलं सकाळी सकाळी आवरून घ्यावं, म्हणजे ऊन होतं. काही सांगू का, उन्हाळा मस्त एवढा वर्षा एवढा दिवस आहे, पण कामाला वेळ पुरत नाही. आणि आज बाजारला पण जायचं आहे, बाजारला सुट्टी नसते बरं का, नेहमीप्रमाणेच म्हणते तसं. तर घेते आता आवरून हळूहळू. तर चला मग हे सगळं भरभर उतरून घेते. तर तुम्हाला सांगायचा विषय असा, खूप दिवस झालं माझं चॅनलवरती व्हिडिओ अजिबातच नाही, कारण कामाचा व्याप खूप आहे आणि त्याच्यातून वेळ मिळत नाही. व्हिडिओ केलेले खूप असतात, पण एडिट वगैरे करायला वेळच मिळत नाही, असं झाले. आता तुम्ही म्हणताल की तुम्हाला वेळ मिळत नाही म्हणून, वर्षा एवढा दिवस आहे पण एडिटिंग करायला वेळ नसतो. आणि आता तोंडावरती यात्रा आलेली आहे, तर आणि माझा आहे उन्हाळ्यामध्ये, जे की मार्च, एप्रिल, मे या महिन्यांमध्ये माझं भाजीपाल्याचा व्यवसाय असतो, तर त्याच्यामुळं मला वेळ मिळत नाही ते भाजीपाल्याचा व्यवसायामुळे. आणि आता आम्ही शेतामध्ये जी मेथीची भाजी घेतलेली आहे, यात हे सगळं घरातलं आवरल्यानंतर ना ते सुद्धा आम्हाला आता काढायला चालू करायचं आहे. तर प्लस माझा मसाल्याचा व्यवसाय, मटकीचा व्यवसाय आणि हे भाजीपाल्याचा व्यवसाय असं उन्हाळ्यामध्ये असतं. तर म्हटलं यात्रा आली तर सगळं आवरून घ्यावं, कारण घरातलं यात्रेचं सगळं खूप जीवाची दगदग होते, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ येत नाही आहेत. आज खूप दिवसातनं व्हिडिओ अपलोड करते, तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला भरपूर असं प्रेम द्याल अशा अपेक्षा बाळगते. आणि तुम्हाला जर घरगुती काळा आणि लाल मसाला पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की इथं कमेंट बॉक्समध्ये ऑर्डर करू शकता किंवा कमेंट टाकू शकता, मग मी तुम्हाला सांगेल. काळा मसाला 700 रुपये किलो आहे, लाल मसाला 600 रुपये किलो आहे. तो ऑलरेडी यात्रा जवळ आली होती, तर आमच्या गावामध्ये असं सगळ्यांना माहिती आहे मी मसाले वगैरे बनवते, त्याच्यामुळं भरपूर मला ऑर्डर असतात आणि बाहेरच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पण भरपूर ऑर्डर मिळतात. तर माझं फेसबुकला पण Poonam Devkar नावाने चॅनेल आहे, पेज आहे, त्याच्यामुळं तिथून पण मला खूप छान असा रिस्पॉन्स भेटतो आहे, इंस्टावरून पण भेटतो आहे. आणि प्लस हे यूट्यूबचं माझं मी महाराष्ट्राची लेक हे यूट्यूब चॅनल माझं नवीन आहे आणि जुनं माझं एक यूट्यूब चॅनल आहे पूनम अंकुश नावाने, त्या माध्यमातून पण भरपूर मला ऑर्डर भेटतात. ते मी कुरिअर वगैरे केलेलं आहे, तुम्हाला आत्ता मी दाखवलेलं आहे, ते मला ऑर्डर द्यायचे आहेत. मिस्टर आणि माझे सासरे बाहेर गेलेले आहेत, तर म्हटलं आज निवांत वेळ आहे, म्हणजे दुपारपर्यंत निवांत वेळ आहे, दुपारच्या नंतर ना मला बाजारला जायचं आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर आता चाललेलं आहे माझं भांडी घासायचं आणि इकडं बघा बरीचशी भांडी काढलेली आहेत, डबे वगैरे म्हटलं सकाळी सकाळी आवरून घ्यावं, जेणेकरून मग माझंही काम हलकं होईल. काय अरे गप्पा की का सारखं दुखत आहे?